हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही सर्वजण? तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तर या जेवायला तर दुपारचे वाजलेले आहे साडेबारा. तर मी आता दुपारीच व्लॉग सुरू केलेला आहे, कारण की आम्हाला जायचं आहे बाहेर, कारण की एवढा नट्टापट्टा करून जेवायला बसणार नाही मी. तर तर बघा, या पावभाजी खायला मस्त गरमागरम पावभाजी आहे. श्रेया मला पाव गरम करून आणून देते. तू असेच पाव गरम केले का? काही लावलं नाही तूप वगैरे?
लावलं की
नाही लावले, नाही लावले.
ते थोडंसं लागलं.
तर बघा, तर <laughs> तर मी
लावलं, थोडंसं लावलं बस.
वाव, रेकॉर्ड तोडला मम्मी.
मस्त रेडी झालेले आहे. हां,
श्रुती आईने रेकॉर्ड तोडला. बारा साडेबाराला उठली.
जाऊ दे, आता सुट्ट्या आहे, मग स्कूल चालूच होणार आहे.
हा, नऊला उठवले तुम्ही. काय माझं
मेकअप ना, हां, मी तेच आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगते की आम्ही चाललो आहोत बारामतीला. तर यात्रा आहे, संतोष भाऊंचे जे मित्र आहेत तिकडे क्वार्टर्समध्ये, तर यांचेसुद्धा झालेले आहेत. तर काळे सर आहेत, तर त्यांची गावकडची जत्रा आहे बारामतीला, त्यांचं गाव बारामती आहे. तर त्यांनी मागे पण आम्हाला खूप रिक्वेस्ट केली होती या म्हणून नाही का, तर मग ह्यावेळेस आम्हाला चान्स भेटला आहे जाण्यासाठी, तर आम्ही चाललो आहोत बारामतीला. तर आता आम्हाला दुपारी दोन वाजता निघायचं आहे. तर मुली घरीच आहेत, दोन छोट्यांच्या चिल्ल्या पिल्ल्या आहेत आमच्यासोबत, आम्ही त्यांना घेऊन जाणार आहोत. तर आम्हाला जाताना आता क्वार्टरला जायचं आहे. क्वार्टरवरून मग भाऊ कार कारमध्ये बसून आम्ही प्रवास करणार आहोत. दोन तास मला वाटतं लागतात आपल्या इथून ना, हां, अडीच तीन तास लागतील आम्हाला जायला बारामतीला.
हां, दोन अडीच तीन तास.
आणि आधी आम्हाला कुठला गणपती,
बघूया, मोरगावचा गणपती बघू.
मोरगावचा गणपती, तर आपल्याला जातानाच कळतंय का मोरगाव?
मोरगाव.
आमच्यासाठी काय अरेंजमेंट?
तुमच्यासाठी अरेंजमेंट पावभाजी केलेली आहे. श्रुता म्हणतीये आमच्यासाठी काय अरेंजमेंट, तुमच्यासाठी मस्त पावभाजी आहे.
मग पावभाजी नाही खाणार.
तर मम्मी डॅडींसाठी मी चवळीची भाजी बनवून ठेवलेली, मी
मग काय आता
चल खाते, पावभाजी नाही खात.
तुम्हाला दाखवेलच.
नाही आवडत?
मम्मी डॅडीने भाकर टाकून ठेवलेली आहे.
मग पाव खा,
आणि मम्मी डॅडी आता गेलेले आहेत, मम्मीची तब्येत बरी नव्हती, ते एम एचला गेलेले आहेत.
भाजी नको खाऊ,
का सुका पाव खाऊ का?
का भाजी नाही आवडत?
जाम लाव.
जॅम लाव
बाहेरची पाव भाजी पचका चका चका खाऊन खाणार तुम्ही. हा हा मग
पावभाजी नाही खात मी.
आहे ना, चवळीची भाजी पण आहे, चपात्या आहेत.
मी तर वैतागूनच गेली त्या पावभाजीला.
मी मम्मी डॅडी पण पावभाजी खात नाही ना, तर त्याच्यामुळे त्यांना चवळीचे शे चवळीचे आहे ना त्याची भाजी करून ठेवलेली आहे.
माझ्या डब्याला द्यायचे.
आणि आता ते येतीलच आता, पण त्याच्या आधीच आम्ही निघणार आहोत. मम्मी डॅडी काय अजून आलेच नाही एम एचवरनं, ते एम एचला सकाळी सकाळीच गेले, त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे. तर आता असं अशा प्रकारचे आजचा व्लॉग होणार आहे. तर मला आधीच तर डस मळल्या होतोय का होतोय, कारण की कारमध्ये ना
काय नाही होत, अजून भरपूर प्रवास करायचा तुला. कशी करणार?
मला वेग हा होतंय होतंय जळजळ होती
आत्ताच चढ मळ. हां, तुझं फिलिंग आहे डोक्याचा तो, काही नाही होत त्याला.
मला, खरं कसं होतं. हां,
तू डोक्यातून काढ नाही.
अजून मग हे हे हा तो टूरचं कसं प्लॅन करतील?
ते ना रे बाईकवर बरं असतं माहिती का?
गाडीत दहा दिवस फिरायचं तुम्हाला.
आठ आठ घंटे फिरायचं आठ.
हां, पुढचे ब्लॉग आहे ना, हा या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगते.
आठ नाही, अख्ख्या आठ दिवस आपल्या त्या गाडीतच फिरायचं आपल्याला. गाडीतून बाहेर निघायचं, ट्रॅव्हल करायचं.
नका अजून नका सांगू, अजून नका सांगू, तुम्हाला सरप्राईज आहे. आमचं हे आम्हाला म्हणजे घेऊन चालले आहेत कुठेतरी. मी तुम्हाला त्या तो ब्लॉग येतील तेव्हा तुम्हाला समजेलच.
सात दिवस डायरेक्ट आठ दिवस दहा दिवस करणार आपण.
तर खूप एक्साइटमेंट आहे, कारण की सगळ्या हाऊस करणारा हे एकमेव व्यक्ती आहे आमची.
बारा दिवस. पप्पा प्रॅक्टिस कसं
तर ते घेऊन चालले आहेत. त्यांचं म्हणणं असं की आता मुली कशा लहानपण आहेत, लहान म्हणजे त्यांना कळतं आहे, आता शिवण्याला कळतं पण आहे, त्यांना पण कळायला पाहिजे अरे आपल्या पप्पांनी नाही का आपल्याला असे ह्या ह्या ठिकाणी सगळीकडं फिरून आणलेलं आहेत. केरळचं पण मागं आम्ही गेलो होतो ना, तर त्यावेळेस शिवला कळत पण होतं मला वाटतं बऱ्यापैकी.
हा, हलकं हलकं म्हणजे
हां, कळत होतं तिला, म्हणजे एवढं तरी कळतंय की अरे आपण केरळला गेलेलो होतो. आणि व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणजे मी व्हिडिओच्या केलेल्या होत्या ना, तर हा फोटो आहेत असे, म्हणजे मी ज्या मेमरी अशा छान असे कलेक्ट करते ना, त्याच्यामुळे
आपला फोटो असा
कळत नव्हतं
मुलांना कळतं पण.
केरळचा ब्लॉग आहे.
म्हणजे असं.
ब्लॉग नाही ना त्यावेळेस ब्लॉगिंग नव्हती सुरू केली, विकास मामाच्या साखरपुड्याचे ब्लॉग सुरू केले ना मी.
पहिले किती किती भारी भारी होत झालेले.
हो, आम्ही पहिले खूप छान छान असे गेम्स वगैरे घरामध्ये खेळायचो, किती भारी भारी एन्जॉय करायचो आम्ही घरामध्ये. पण त्यावेळेस काही व्लॉगिंग वगैरे केली नाही. पण आता ज्या गोष्टी मी करते, ज्या काही गोष्टी घडतात त्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असते. आणि आता ह्या व्लॉगनंतर ह्या एप्रिल महिन्यामध्येच आमचा छान असे व्लॉग्स होतील. आम्ही बाहेर जाणार आहोत, तर कुठे जाणार आहोत ते व्लॉग तुम्हाला त्यासाठी स्टे ट्यून <laughs>
हम्म, आमच्या स्टेटसवरून किंवा त्याच्यावरून कळणारच तुम्हाला.
हा कळणारच.
आता ब्लॉग नक्की बघा, तो ब्लॉग खूप छान होतील.
हां, हो खरं मी
आमच्या मार्फत तो तो टूर तुम्हाला बघायला भेटेल.
हां, तर मस्त होणार आहे. आणि खरं यांच्यामुळंच आहे खरं, हे हे आम्हाला सगळीकडं फिरून आणताय, दाखवत आहे, म्हणजे खरंच लय भारी वाटतंय. तर चला तर आता हां, तर आता ह्या व्लॉगचं मी तुम्हाला सांगते की ह्या व्लॉग कंटिन्यू करत राहा. आता आम्हाला साडेबारा वाजलेले आहे. शिव स्कूलमधनं आलेली, तिथं आता गेलेली आहे थोडंसं हेअर वॉश करण्यासाठी. आणि मी आता थोडीशी पावभाजी खाते, यांनी पावभाजी खाल्लेली आहे. तर आता आम्ही जाताना साडीच घालून जाणार आहोत. तर आता मी नॉर्मल ड्रेस घालल, तिकडे गेल्यानंतर साडी घालणार आहे. आणि मग त्यानंतर मग आमची प्रवास चालू होईल. आणि कसं कसं काय आहे बारामतीला, मी पण फर्स्ट टाईम चाललेले आहे बारामतीला. तर चला तर मग आम्ही फायनली निघतोय. हे आहे साहेबांचं लुक. साहेब त्यांनी आत्ताच घालून घेतले, मी आता क्वार्टरमध्ये गेल्यानंतर घालणार आहे. तो भरपूर असं ऊन पडलेलं आहे बाहेर आणि भर उन्हामध्ये आम्ही आता कारमध्ये जाणार आहे. यार कसं होणार काय माहिती यार.
काही नाही होणार.
हे ते बडीशेप दे श्रेया, ते बडीशेप दे तिथं बडीशेप.
दीदी, टोपी आणि टोपी टोपी आणि
नको, टोपीची गरज नाही, कारमध्ये तर जायचंय. पप्पाने बघ बघ बघ, पप्पा पप्पा हात पुसायचे रुमाला आणि गाडी पुसू राहिले. काय कामाला केली पप्पाने आता.
एवढ्या वेळ उन्हात ठेवली तुम्ही.
मम्मीकडे दे ना बूट, दे ना कशाला ठेवा बूट तिकडे.
गार झाली. हा बूट कशात घेऊ?
चप्पल ठेव बेटा, अय बूट घाल, चप्पल ठेव.
हिला पुढं बसून हिला पुढं
आज चालायचं नाही आपल्याला आता. तिथं पुढे जाऊन हे हे घेऊ आपण.
पुढं बसू नका, तिकडे गरम होते.
हा नाही, ते नाही, मागे बस.
चप्पल चप्पल
शिव
मागं बसता तुम्ही दोघं.
बॅगेत ठेव, बूट घाल, तुला आपलं आपण इथं बँडेज लाव पुढं.
टोपी घे. श्रेया कपाटाला टोपी बघ ती घे.
सँडल घे ना.
हा, बँडेज लाव फक्त. वरच्या वर ठेव, राहू दे राहू दे, असं पूर्ण नको घालू त्या पायाला लागलं.
मला हेल्मेट नाही. श्रेया माझा स्टोल. सो आता आम्ही क्वार्टरमध्ये पोहोचलो आहोत आणि भाऊ आता गेटवर येतील, कारण की हेल्मेटशिवाय आपल्याला आतमध्ये एंट्री नसते. आतमध्ये हेल्मेटच पाहिजे असतं. तर आता आम्ही हेल्मेट मागच्या वेळेस क्वार्टरमध्येच राहून गेलो होतं, तर त्यामुळे आता भाऊंना म्हटलं हेल्मेट घेऊन या आणि आता आम्ही क्वार्टरमध्ये जातो आणि मग त्यानंतर बारामतीला निघू जायला. तर चला मग.
ते काका आहे का?
नाही, भाऊ नाही आले वाटतं अजून. चला. सो फायनली पुन्हा एकदा आम्ही क्वार्टरमध्ये आलेलो आहोत आणि वाटलं नव्हतं, असं वाटलं तर शेवटचा व्हिडिओ होईल, पण बरं वाटतं. तर आता आलो आहोत आणि आम्हाला लगेच निघायचं आहे, खूप ऊन पण आहे. तर चला आता घरात जाऊयात. आधी चेंज करून घेते, पाणी पिते, कारण की मला पाणी नाही पिलं ना खूप त्रास होतो. तर चला. हां
शिव
वाटतं उभाच आहे का दारात? म्हटलं तर ना शिव कसं काय अलीकडे इथं. सो फायनली मी झाले आहे रेडी. तर बघू शकता अशा प्रकारे मी साडी घातलेली आहे, कारण तिथं कार्यक्रम आहे त्यामुळं साडी घातली आहे, कारण की तिथं सगळेजण त्यांचे रिलेटिव्ह पण बहुतेक येतील, मला माहिती नाही जास्त, पण ताई म्हटलं की आपण साडी घालूयात. तर मी फायनली रेडी झालेले आहे. कशी दिसते मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि साडी थोडीशी हलकीच घातली आहे, कारण की दोन अडीच तास तरी लागतीलच प्रवासाला आम्हाला. तर त्यामुळं मग साडी थोडीशी सिम्पल जरी असली तरी बरी वाटते जरा. तर इथं ताईंनी पण रेड घातलेलं आहे, मी पण रेड घातली आहे. तर आता निघूयात आम्ही थोड्या वेळाने.
मम्मी तुझं ये आहे ना
ब्लाऊज
ते रेड आहे आणि काकूची साडी रेड आहे.
रेड आहे, ओके. त्याच्या मॅचिंग मॅचिंग झालं. शिव पडदा हे बंद कर बेटा. तर थोड्या वेळातच आता आम्ही निघू. तर ऑलमोस्ट आता दोन वाजलेलेच आहेत. तर आता आम्हाला निघायचं आहे. थोडीशी नेल पेंट लावून घेते हाताला. तर चला मग कंटिन्यू करत राहा, छान होईल ब्लॉग. तर मस्त प्रवासाचा आनंद घेत आपण आपला प्रवास सुरू करणार आहोत. <laughs> चला मग. तर चला फ्रेंड, जाऊयात आपण बारामतीला. मी एवढी खुश नाही कारण की प्रवास तर छान वाटतो, पण त्रास होतो की नाही बघूयात. आता भाऊ म्हणताय गाड्या बंद करू, ए सी लावू, गाड्या बंद करू म्हणजे सॉरी काय म्हणतात हे बंद करू काच आणि त्यानंतर ए सी लावूयात. मी तुम्हाला दाखवते दोघं भाऊ काय करतायत. इथे चालले यांचं गाडी, बरं झालं सावलीत लावली. प्रमाणाच्या बाहेर इतका उन्हाळा आहे, जे आता अजून हा आता मार्चचं संपलेला आहे, इतकं कडकडीत असं ऊन पडतंय ना तर सांगू शकत नाही, डेंजरस होणार आहे. तर चला फायनली आता आपण निघतो आहोत. तर ही आमची
मम्मी तुम्ही मागे बसायचे.
इथं बसू का मी डिक्कीत?
हा बस.
वा रे वा. ही चिंचू कुठे आहे?
पाय काढ, पाय काढ, वरती वरती.
मागच्या नाही पडणार.
वरती उचल वरती.
किती भारी. इकडं नाही वाटतं, इकडं झाड नाही तिचं चिंच.
नाही, मला पण बसा.
वाटलं होतं लास्ट टाइम क्वार्टरचा आपला शेवटचा व्लॉग होईल, पण आज पण झालाच आपला फायनली.
थोड्या वेळाने माझं थोड्या मला माहिती आहे तू कुठून.
आणि आता आम्ही चाललो आहोत बारामतीला.
बारामती काय आता हे?
म्हणजे तुला माहितीच आहे आपण कुठं चाललोय?
हा
आपण बारामतीला चाललोय.
काय हे?
तू मागं बसली होती ना शिव, पुढे तोंडावर होतं ना.
काळे साहेब आहेत ना, ते त्यांच्या इथं गावाला ज यात्रा आहे.
तयार झाले आहेत आणि मॅडमनी घातली आहे साडी.
नाही घातले.
साडीचा रंग खूप छान दिसतो, छान दिसते मॅडम.
अरे यार, मेकअपचं सामान घेतलंय गाडीत पण मेकअप,
चिंचेच्या
साडी बायको काय बायको साडीमध्ये आवडते, पण बायकोला साडी घ्यायला पैसे द्यायला नाही आवडत
गाडीत पण मेकअपच चालवतील आता या बायकांना.
मग कोण घेतच पैसे ते?
नवऱ्या लोकांना.
बायकांना बायकांना
हा ही रील्स मला करायची तुमची.
हां
मेकअपच्या बिना चैन नाही पडत.
चला आता करायची का?
हां
शिव शिव बोल, बायकांना
आता करायची का?
आता कुठं करते?
मेकअपच्या
हम्म
आता कुठं करतेस?
मेकअपच्या बिना चैन नाही पडत.
नको.
काकू बायका काय काय झुंबा करून घे.
झाडा मला ना ते धुळ्याला गेलं तर ते म्हणे मोठ्या मोठ्या झाडा झाडा बायका बशी गयात बहीण बाई म्हणे. मला ती आठवण झाली आता.
कोण कोण म्हणे?
अं? धुळ्याला याला शिरपूरला चालले होते. दोन बायका थोड्याशा मिडियम होत्या, एक बाई लईच बारीक होती. तो माणूस म्हणे माझ्या सीटावर चार बसतात.
आणि आपण हा
तर मग ती बाई त्याला बोलायला लागली, म्हणे एवढ्या जाड्या जाड्या बायका. आणि ती त्यावेळेस आता जर जी माझी तब्येत आहे ती त्यावेळेस ती होती ती बाई.
हो का?
अं, तिच्यापेक्षा मी त्यावेळेस बारीक होती तरी ती त्यावेळेस म्हणली जाडा जाडा.
तर चला आमचा आता प्रवास सुरू होणार आहे.
तर
जरा
पाणी प्यायचंय.
अगं बाय सुरू झालं
चलो फिर
गणपती
का?
गणपती
बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया.
इकडे येताना आहे बघ,
अरे
दिसतंय का लुगडा बाबा?
लुकडा बाबा दिसतोय.
कुणी एवढं. तर आता गाईज, आता आम्ही चाललो आहे बारामतीमध्ये.
मागच्या वेळेस झालं ते काय होतं मग?
बारामती मा- मा-
मागच्या वेळेस झालं मग
वर्ष झालं की त्याला.
माझे जे पप्पा आहे ना, त्यांचे मित्र,
तुला वर्ष झालं का?
मग
त्यांचं गाव आहे, तिथं यात्रा लागली.
अयो
आम्ही तिथं मस्ती करणार आहे.
त्यांची ते जत्रा बी होती आणि त्यांनी ते रिटायरमेंट पार्टी बी ठेवली होती ना.
चला बघूया. काकू काकू अं, हे रस्ता दाखवा पटकन.
बघूयात.
म्हणजे पाय सुजलं तुला वर्ष झालं त्याला?
हे रस्त्याने आपण चाललो. हे आर्मी क्वार्टर एरिया आहे.
नाही रे.
कोणाला
नाही नाही नाही, हा ते तू दुसरीकडे गेलता मग.
कोणाला
शिवा बसलेला आहे इथं.
गाडीत काय माझं
अं.
काय
बस ठिकाणी रुततंय काय इथं?
एक काम कर, अरे सीट बेल्ट आहे ते.
सीट बेल्टचे
ओ हो
हा
भैया.
बाबा
ओ
आता आम्ही पेट्रोल भरायला थांबलो आहो आणि मॅडमना झाल्या उलट्या. मॅडम झाल्या.
मला आता असं वाटतंय ना याच्या गाडीच्या वरती जाऊन बसावं असं वाटतंय.
<laughs> हम्म, तिला तर गाडीच्या वरती बसूनच आम्ही आणणार आहे.
हा ना, अजिबात त्रास यार, कसं डेंजर.
तर इथून आता दोन किलोमीटर मोरगाव आहे.
खंडोबा सारखे बसून.
लाज नको वाटू राहिलं मला. असं वाटतं गाडीला पोतं लावून दे, नाही तर पोत्यावर बसून येते. <laughs> गाडीला पोतं लावून मागं अशी
शू
चला चला आता जाऊ दोन किलोमीटर पुढं.
सारखं सारखं येते. हा
दोन किलोमीटर पुढं आहे मोरगाव. तर आम्ही आता मोरगावला दर्शन करणार.
हा बापरे, लय त्रास होतोय, खूप त्रास होतोय.
अम्मी
नको नको वाटतं यार.
चलो आता हे त्रास आता ट्रिपला जाताना कळलं तुम्हाला अजून किती होणार. हो हो तिथं बसून आरामशीर मोरगावला.
काय मेकअप बिकअप करून आले होते, मेकअप बिकअप करून आले होते. बापरे, असला डेंजर, म्हणजे इतकं म्हणजे फार हातात आली होती फार उलटी, इतकी मी इतकी स्पीडने भावना गाडी थांबायला लावली आणि एकदम त्रास झाला.
मग तू इथं बस.
चला सरक सरक तिकडे सरक. थांब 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 थांब, दीदी लाव. तू कसं लावलं? <laughs> थांब, ती दीदी लावला. तुझी दीदी ती नाही
नाही.
नाही तुझी दिदी नाही, कोणाची दिदी आहे?
मग कोणाची आहे? थांब.
तिकडे थोडं लावलं, तुझं वाकडं तिकडे लावलं.
सो आम्ही इथं पोहोचलो आहोत श्री मयुरेश्वर मंदिर, श्री क्षेत्र मोरगाव. तर गणपती बाप्पांचं मंदिर आहे. तर हा आहे आमचं पहिलंच आहे, पहिल्याच गणपती बाप्पांचं दर्शन आम्ही फर्स्ट टाइम आलो आहोत. तर आता याच्या पुढं करूयात, जसं जमलं तसं आम्ही गणपती बाप्पांचे दर्शन घेऊयात. तर चला, हे चिल्लू पिल्ल बघा.
शांत झालं, शांत बसायचं, शांत.
चला,
येतो अजून बरोबर.
लॉक केले ना? हां चला. सो अशा प्रकारे आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहोत आणि छान दर्शन झालं. आणि आज मेन म्हणजे गर्दी नव्हती आणि आपले आपले यूट्यूब यूट्यूबवर नाही म्हणता येणार, इंस्टाग्रामचे सबस्क्रायबर होते, ते आपल्याला भेटले होते आणि खरंच खूप छान वाटलं त्यांना भेटून आणि ओळखतात ना जरा बरं वाटतं. तर आता दर्शन झालेलं आहे. थोडंसं वॉमिटिंग करून माझा चेहराचा अवतारच खरंच बेकार झाला आहे.
काकू हे बघा इथं दाखवली.
तर आता फोटो वगैरे इथं काढून घेतो. तर चला.
काकू इथं.
ऊसाचा ज्यूस पिण्यासाठी आलो होतो, पण इथे ना कोणीच नाहीये. तर आम्ही परत पुन्हा आता उठलो. मला असं वाटलं आता बसायला भेटेल थोडंसं, आता गाडीत बसूशी वाटाना. बघू आता ऊसाचा ज्यूस काही भेटला नाही आम्हाला. तर आता आम्ही चाललो आहोत, निघतो, बघूयात काय भेटतं काय नाही. तर चला मग कंटिन्यू करत. आता जस्ट एक ती माग मुलगी होती, हा मी घेते, तेव्हा ती भाऊंसावर पिऊ राहिली बघा.
मी नाही.
समोर तिचा आला.
ते मुली टिक्का लावणाऱ्या असतात, तर त्या म्हटले की त्या लस्सी घेऊन द्या म्हणून आम्हाला, तर तिला लस्सी घेऊन दिली. आणि भाऊ तिच्या मागच लागले की तू आमच्या समोरच पी, कुठे घेऊन नको जाऊ. तर ती भावना म्हणती नाही का पिते पिते पिते, बघा पिले ते बघा. आता ती दुसरीकडे लागली बरं का. <laughs> तर अशी गंमत आहे आणि छान मंदिर, मग वातावरण एकदम मस्त झालेलं आहे. इकडे बघा वातावरण किती छान आहे, ढग बघा,
हा, गोल्डन गोल्डन.
मस्त वातावरण आहे. आता आम्ही ऊसाचा ज्यूस पितो थोडासा थंडगार, आणि त्यानंतर मग बारामतीला जातो, इथून जवळच आहे.
एक एक मिनिट. हम्म, लई थंड आहे. शिव तोंड नका लावू रे.
तरच अवतार झाले आहेत आमच्या दोघींचे. <laughs> निघताना तर खूप छान असं तयार झालं होतं, पण मला तर वॉमिटिंगनेच खरं एकदम जीव गेलाय.
त्यांना
आणि आता इथले थोडेसे रस्ते थोडेसे ख आहे ओके, पण थोडेसे नॉर्मली आहे. आता फायनली जवळपास आम्ही पोहोचतच आलो आहोत.
दादा दगड बघा.
बघूया तिथं आम्ही सुद्धा फर्स्ट टाइम चाललो आहे, काय आहे कसं आहे मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू करत राहा, बघत राहा. मस्त संध्याकाळची वेळ झालेली आहे,
काटे बारीक रोड.
सनसेट खूप छान.
शिवण्या जास्त बाहेर नको तोंड काढू बाळा, एखादी काठी अशी टोळायला होईल ना, सांगता नाही येत.
हां बरोबर आहे.
हो का?
पोरांची आता पोरांची सगळं
ना भूक लाग.
हो बेटा,
काढ.
झालं आता तिथं, आता जेवणच असेल ते जाऊन बसा.
आता जायचंच आहे.
साहेबाचा मित्र फोन.
सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. तर बघूयात घर कुठे आहे आता. पाहुणा साहेब
हम्म.
जत्रा
ठीक आहे, पुढं बघ.
इथं बघ शिव, इथे जत्रा.
ठीक आहे, ते जम्पिंग होपिंग जम्पिंग.
कुठे आहे बाबा?
हे बघ तिथं काय साहेबांची आणि त्यांची गाडी.
असं आहे का? मी जम्पिंग होपिंग होपिंग जुपिंग आनंद लोक नाट्य मंडळ.
त्यांचं घर कुठे आहे? हा
ते मंदिर पुढे गेलं ना,
काय
मंदिरातून आत रस्ता आहे
पुढं असेल मंदिर.
ही जत्रा बघा, जत्रा.
इकडे जात नाही.
ए जम्पिंग जपांग एक
गाव जत्रा चालू आहे
हे तमाशा बघ इथं.
तमाशाचा फळ आहे वाटता.
तमाशा चालू म्हणजे अजून करतायत तयारी. ही राहत असेल बहुतेक, किती दिवस राहत असेल काय
नाही तर आताच सेट होत आहे.
सेट आताशी होत आहे इथं, म्हणजे जत्रा चालू होईल बहुतेक.
संध्याकाळपर्यंत चालू होऊन जाईल.
हो.
उद्या बिद्या राहत एवढी नाही वाटत.
एवढं मग एवढी मोठी नाही आहे पण नाही बरी बऱ्यापैकी.
दावल मलिक यात्रा.
उरूस आहे कमी ती दावल मलिक यात्रा आहे हो.
हा गावचा तेव्हा
मला आई
अहो ही दल्ली दावल मलिक बाबाची यात्रा आहे का?
ठरवेल दावल मालिक बाबाची.
हां, म्हणून तर बोकड आहे ना.
हा
हा मग अच्छा अच्छा.
उरूस आहे वाटते.
अगं बाई, मग त्या आमच्या भाऊंद्यांसारखंच पण एवढंच आहे का ते असं? हां, ते तसाच प्रकार नाव हा आहे ना, मटण बनवून भाऊंद्यांसारखंच झालं मग. जोळी पावडी वाटतं.
कंदोरी.
कंदोरी कंदोरी.
हा
हा रस्ता आहे का?
ओके. बनकर वस्ती इकडे बी बनकर आहे का?
बनक वस्ती, बनकर वस्ती.
कसल्या आतमध्ये राहतात हो?
हा ना.
बराच वेळ झाला आपल्याला.
एक केळी
हा
केळी
पूर्ण हिरवगार आहे बघ.
केळीचं बाग,
मला वाटलं झाड पडलं असं.
हा
केळीचं बाग, केळाचं केळी, केळं येतात त्याला.
केळीचा केळीचा बाग.
आणि केळीच्या बघायला केळीचे ना नारळ कुठे येणार आपल्याकडे?
हे बघ केळी लागलेली आहेत बघा, केळ बघ किती लागलेली आहेत.
हे बघ केळं लागलेले, बघ केळं लागलेले.
हा ठीक आहे.
मक्के बघ तिथं मक्के आहेत.
काय का
आले का? अरे इथून पण अजून आहे वाटतं. हा मी पोह म्हणतोय आलं का आलं का, अजून अजून याय ना. बापरे काय साहेब इतके बापरे आतमध्ये राहतात बापरे त्यांचं गाव.
हा रस्ता बघ
एवढं लांब नाही आपण आपण
हो पण तरी असं वाटतं नाही का?
तरी मध्येच वाटलं इथं बघ
आणि इतकं छान वाटतंय ना, खरंच मस्त फील येत आहे.
शेतात पण.
शेत बघा ना, शेत इतकं सही वाटतंय. मला घोगरगावची फिलिंग येते. घोगरगावला पण आम्ही गेलो होतो त्यावेळेस असं शेतामध्येच घर होते. तर हे असे वस्ती आहे सगळ्यांची, ज्याच्या ज्याची शेती आहे. सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. हे बघू शकताय काळे साहेबांचं घर.
हा तिकडे काळे साहेब दिसले, ते बाबोली शर्ट घालून ते बघ त्यांची बायको
कुठे काळे साहेब? हा ते बघ ते हात करतायत काळे साहेब.
त्यांचा भाऊ वाटतं हा मुंबईचा ना.
तर फायनली हे बघा काळे साहेबांची ही इथली वस्ती आहे आणि हे तिकडं त्यांचं घर आहे आणि हे समोर आहेत काळे साहेब.
ए, ए, मांजर पण आहे.
सगळे कोण रे?
या welcome welcome. नमस्कार नमस्कार.
हा नमस्कार.
अरे पुरे, अरे शेअर काय किती लावलेला?
नमस्कार
मयुरेश्वर
नमस्कार नमस्कार
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. इथे तुमचं चार चार चालला जोर नाही, जवळ आहे.
लय लय दूर आहे म्हटलं येत. मग काय
खूपच दूर आहे बापरे, खूपच दूर.
इकडून आलोय, पुढून आलो माहिती का?
ए थांब, मी उतरतो गाडीवर.
पुढच्या रस्त्याने चांगला रस्ता आहे पुढं, ते बरोबर आहे.
भाऊ दोन मिनिट थांब.
चालू पुढे पुढे घ्या, पुढे घ्या.
उतरायचंय ना? काय झालं?
पुढे घेताय वाटतं, पुढे घेताय ताई, थांबा घ्या पुढे आता जाऊ द्या.